नितीन गडकरींच्या आणि माझ्या लढ्याला 2011-12 पासून सुरुवात झाली होती. एक जर्नलिस्ट मला भेटायला नागपूरहून आली होती आणि तिने मला काही जे पेपर्स दिले होते त्याच्यात पोस्टमॉर्टम रिपोर्ट्स होते योगिता ठाकरे नावाच्या एका 7 वर्षाच्या मुलीची. तर त्या पहिल्या रिपोर्टमध्ये तिच्यावर रेप झालंय आणि मर्डर झालंय असं सांगण्यात आलं होतं आणि दुसऱ्या रिपोर्टमध्ये हा पूर्ण पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलून तिने चोकिंगनी, सफोकेशननी ती गेली असं सांगण्यात आलं. आणि ती जी सर्व जेव्हा मी हकीकत बघितली, वाचली, तेव्हा मला खूप संताप झाला. त्यानंतर 12 पासून 14 पर्यंत मी लढत आले. अरविंदनी आणि मी तिथनं दिल्लीहून प्रेस कॉन्फरन्स देखील केली आणि असंख्य गोष्टी, मग त्यांचे आणि शरद पवारांचे कसे संबंध आहेत त्याच्याबद्दल आमची प्रेस कॉन्फरन्स झाली होती आणि पूर्ण माझा लढा सुरू झाला होता. पण 2014 पासून ते 2020-21 पर्यंत मला असं वाटलं की कदाचित कदाचित मी चुकले, कारण सगळ्या लोकांना त्यांच्याबद्दलची प्रतिमा इतकी चांगली, ते बोलतात इतकं चांगलं, त्यांनी रस्ते बनवले, त्यांनी अमुक बनवलं, पण लोकांना खरे गडकरी माहीत नाहीत. खरे खरे गडकरी काय आहेत ते साईनगर नावाची एक सोसायटी आहे भांडुपला, तिथल्या जे 660 लोकांची एक छोटी चाळ होत्या, त्यांच्या चाळीची घरं होती, ती त्यांची स्वतःची होती मालकीची. एसआरएच्या वल्सा नायर आणि असीम गुप्ता या दोन्ही एसीएस हाऊसिंगना गडकरींनी फोन करून हैराण करून त्यांच्याकडनं एजीआरसीची ऑर्डर देऊन या लोकांना उद्या आता त्यांच्या इथे डिमॉलिशन होणार आहे, म्हणजे त्यांच्या मित्राच्या घशात 1000 कोटीची जमीन घालण्यासाठी गडकरींनी जे जे केलं त्यासाठी मी त्यांना कधीही माफ करणार नाही. म्हणून मी पुन्हा एक लढा द्यायचा सुरुवात केला आणि कुठेतरी मला असं वाटतं की परमेश्वर साथ देतो, विधिलिखित असतं आणि त्यांचं सियान नावाचं प्रकरण, स्कॅनियाचं प्रकरण सगळं बाहेर येत गेलंय. पण उद्या मी जो स्कॅम एक्सपोज करणार आहे त्यांचा, त्यांनी सगळ्या भलभल्यांचे डोळे उघडतील आणि मला ते सिस्टमॅटिकली उद्या करायचंय.